वाकड्या तिकडे बघा कसं बसलाय. मी आता दिसतोय सगळ्यांना, सरळ बसा. तर आज 3 जानेवारी आणि आजचा दिवस हा क्रांतीज्योती, ज्ञानज्योती माता सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आणि हा जन्मदिवस आपल्या देशामध्ये बालिका दिन, त्याचबरोबर महिला मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी आपल्या देशामध्ये प्रत्येक शाळेमध्ये हा बालिका दिन हा साजरा केला जातो. बालिका दिन या दिवशी का साजरा केला जातो? तर सावित्रीबाई फुले यांचं कार्य हे एवढं महान आहे किंवा एवढं मोठं आहे की त्यांनी आपल्या देशातील सर्व मुलींच्यासाठी पहिली शाळा सुरू केली. आणि ही पहिली शाळा त्यांनी कुठे सुरू केली? तर पुण्यातील भिडेवाड्यामध्ये ही पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. आणि या शाळा सुरू करण्याच्या कामामध्ये त्यांचे पती महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांना सहकार्य केलं, अतिशय मोलाची अशी मदत केली. सावित्रीबाई फुले या स्वतः निरक्षर होत्या, त्यांना सुद्धा लिहिता वाचता येत नव्हतं. अतिशय लहान वयामध्ये त्यांचं लग्न झालेलं होतं. पण त्या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपल्या देशामध्ये मुलींना किंवा महिलांना शिक्षणाची कोणत्याही प्रकारची संधी नव्हती. महिलांना शिक्षणाचा हक्क अधिकार नव्हता. महिला या फक्त चूल आणि मूल एवढंच सांभाळण्याचं काम करत होत्या. आणि अशा या आपल्या समाज व्यवस्थेमध्ये महिलांना अजिबात स्थान नव्हतं. महिला या पाठीमागं पुरुषांपेक्षा कितीतरी पाठीमागं होत्या. पुरुषांच्या बरोबरीने त्यांना स्थान नव्हतं. महिला या गुलामगिरीमध्ये जीवन जगत होत्या. महिलांना कोणत्याही प्रकारचा हक्क अधिकार नव्हता. त्यांना मुळात शिक्षण नसल्यामुळं शिक्षणापासून त्या वंचित होत्या आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा, चालीरीती, रूढी परंपरा याचा पगडा त्यांच्या मनावरती होता. कारण स्त्रियांनी शिकणं, शिक्षण घेणं हे त्या काळामध्ये पाप मानलं जायचं. स्त्रियांना कोणत्याही प्रकारचं शिक्षण घ्यायला बंदी होती. त्यामुळे स्त्रिया ह्या अशिक्षित होत्या, निरक्षर होत्या स्त्रिया. आणि मग आपल्याला माहित आहे, घरातील स्त्री जर शिक्षित असेल तर ते घर पुढे जातं, पूर्ण कुटुंब पुढे जातं आणि समाजाची सुद्धा प्रगती होत असते. आणि मग हे स्त्री शिक्षण, स्त्रियांना जर शिक्षण द्यायचं असेल तर यासाठी पहिल्यांदा महिला शिक्षिका म्हणून माता सावित्रीबाई फुले यांनी पुढाकार घेतला आणि यासाठी त्यांचे पती महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षण देण्यासाठी पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा 1848 मध्ये सुरू केली. आता ज्यावेळी त्यांनी ही मुलींची शाळा सुरू केली, त्याबरोबर त्यांच्याबरोबर एक त्यांच्या सहकारी फातिमा शेख नावाच्या एक शिक्षिका होत्या. या सुद्धा मुस्लिम समाजातील शिक्षिका होत्या आणि या दोघी मिळून या भिडेवाड्यामध्ये मुलींना शिक्षण देण्याचं काम करत असत. आता शिक्षण देण्यासाठी ज्यावेळी त्या आपल्या घरातून बाहेर पडत, त्यावेळी रस्त्याने जाताना त्या काळातील जे कर्मठ लोक होते, ज्यांना मुलींना किंवा महिलांना शिक्षण द्यायचं नव्हतं, असे लोक त्यांना विरोध करायचे. त्यांच्या अंगावरती चिखल, माती, शेण, दगड फेकायचे. तरी सुद्धा सावित्रीबाई फुले न घाबरता, न डगमगता रस्त्याने जायच्या आणि शाळेत जाऊन मुलींना शिक्षण देण्याचं काम करायच्या. ज्यावेळी त्या संध्याकाळी घरी यायचे, त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुलेंना त्या सगळा प्रसंग सांगायच्या की रस्त्याने जाताना मला वेगवेगळ्या प्रकारचे लोक शिव्या देतात, शाप देतात, माझ्या अंगावरती चिखलफेक, दगड, माती, शेण टाकतात. त्यावेळी महात्मा फुले त्यांना समजावून सांगायचे, आपण जर या मुलींसाठी, स्त्रियांसाठी, स्त्री मुक्तीसाठी जर काम नाही केलं तर या स्त्रिया अशाच त्यांना जीवन जगावं लागेल गुलामगिरीचं. स्त्रियांची प्रगती होणार नाही, स्त्रिया ह्या गुलामगिरीतच राहतील आणि यासाठी आपण हे न थांबता निरंतर असं हे काम केलं पाहिजे. आणि मग सावित्रीबाई फुलेंना सुद्धा धीर यायचा, त्यांना आधार वाटायचा. आणि मग त्या काय करायच्या, तर आपल्या बरोबर जाताना दुसरे एक त्यांच्या बरोबर साडी किंवा लुगडा आपण त्यावेळी म्हणतोय, त्या पिशवीतून घेऊन जायच्या आणि जे खराब झालेलं लुगडं आहे, घाण झालेलं आहे, ते काय करायच्या, त्या ठिकाणी शाळेत गेल्यावर बदलायच्या आणि दुसरं त्यांच्या जवळचं लुगडं घालून त्या काय करायच्या, शाळेमध्ये मुलींना शिकवण्याचं काम करायच्या. म्हणजे अशा कठीण परिस्थितीमध्ये, हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी आपलं काम थांबवलं नाही. आणि त्यांच्या या कामामुळेच आज आपण सर्वजण पाहतोय, आपल्या देशामध्ये महिला सुद्धा पुरुषांच्या बरोबरीनं शिक्षण घेत आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुरुषांच्या बरोबर आहेत. आज वैमानिक महिला झालेल्या आहेत, संशोधक झालेले आहेत, राष्ट्रपती झालेले आहेत, पंतप्रधान झालेले आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत, जिल्हाधिकारी झालेले आहेत, तहसीलदार झालेले आहेत, पोलीस इन्स्पेक्टर झालेले आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे आणि हे सर्व श्रेय जाते ते या आपल्या माता सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज स्त्रियांना सर्व प्रकारचे हक्क आणि अधिकार मिळालेले आहेत. स्त्रिया मुक्त झालेल्या आहेत, स्वतंत्र झालेल्या आहेत. हजारो वर्ष स्त्रिया गुलामगिरीमध्ये होत्या. चूल आणि मूल हेच त्यांचं ध्येय होतं आणि या अंधश्रद्धेतून किंवा रूढी परंपरेतून महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले या दोघांनी सुद्धा स्त्रियांना मुक्त केलेले आहे आणि स्त्रियांची मुक्ती करून त्यांना स्वतंत्र उडण्याची, आकाशामध्ये भरारी घेण्याची ताकद सावित्रीबाई फुलेंनी दिली. म्हणून आजही आपण बघा, मुलांच्या बरोबरीनं शाळेमध्ये येऊन शिक्षण घेतो आणि हा शिक्षण घेण्याचा जो हक्क या सावित्रीमाईंनी दिला, त्याबद्दल त्यांचे आपण कोटी कोटी असं आभार मानले पाहिजे आणि त्यांना कोटी कोटी असं प्रणाम केले पाहिजे सर्वांनी. कारण त्यांनी आपल्याला शिक्षण देण्यासाठी जे हाल अपेष्टा, त्रास सहन केला, तो त्रास आज कोणत्याही स्त्रीनं किंवा महिला कोणीही सहन करू शकणार नाही. तेवढा त्रास त्यांनी त्या काळामध्ये घेतलेला आहे. म्हणून तर आज आपण मुक्तपणे शाळेत येऊन शिक्षण घेऊ शकतो. म्हणून ह्या सावित्रीबाई फुले ह्या खऱ्या आपल्या कोण आहेत? शिक्षण दात्या आहेत. त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे, त्यांचं चारित्र्य आपण वाचलं पाहिजे आणि त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा अतिशय उच्च पदावरती शिक्षण घेऊन विराजमान झालं पाहिजे. हीच या ठिकाणी आज मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे मनोगत या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.